मराठी भाषा गौरव दिनानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीने नियोजन भवन येथे कार्यक्रम पार पडला.
राज्य शासनाच्या वतीनं दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. शासनानं सर्व शासकीय व्यवहारात मराठी भाषेचा वापर करावा याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान नागरिकांनी जाणीवपूर्वक जास्तीत जास्त व्यवहार मराठी भाषेत करावेत आणि भाषा संवर्धनात पुढाकार घ्यावा असं आवाहन अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी केलं आहे. नियोजन भवन सभागृहात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात अपर जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर हे मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा मराठी भाषा अधिकारी अंजली मरोड, डॉक्टर शिवाजी शिंदे, सदाशिव पडदुने, संतोष सरडे, पद्माकर कुलकर्णी, मारुती कडकधोंड, गिरीश दुनाखे, श्रीकांत पाटील तसंच विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, साहित्यिक उपस्थित होते. प्रारंभी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.